तर कशा आहात सगळ्या? मस्त मजेत ना? तर माझा होता मार्गशीर्ष महि मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, पहिला उपवास. तर आमच्या इथे ना गुरुवारी आठवडा बाजार भरतो. खूप छान लोकल इथं, म्हणजे बऱ्यापैकी लोकल लोकच असतात शेतकरी, ते त्यांच्या मळ्यातला ताजा ताजा भाजीपाला घेऊन येतात. तर इथं खूप छान भाज्या बा मार्केटात बाजारात आल्या होत्या. बऱ्यापैकी भाज्यांची रेलचेल होती. हिरव्या भाज्या तर काय विचारूच नका. कोथिंबीर एकदम स्वस्त, सगळ्याच भाज्या स्वस्त. तर मी काय केलं, पावशेर कारली घेतली होती. म्हटलं आज उपास सोडायला कारलीच करावी. तर मी कारली स्वच्छ धुवून घेतली, बिया काढून चिरून घेतल्या आणि बारीक चिरलेल्या कारल्याला मी हळद मीठ लावून चोळून घेतलं. चांगलं मीठ लावून चोळून घ्यायचं बरं का, का त्याचं कडवटपणा बऱ्यापैकी कमी होतो. आणि ते अर्धा तास असंच रेस्ट करायला ठेवायचं. अर्धा तास, एक वीस पंचवीस मिनटं किंवा अर्धा तास तर ठेवून दिले. तर ते करायच्या वेळेस काय करायचं, अगदी स्वच्छ दोन पाण्याने ते खसखसून चांगली धुवून घ्यायची कारली. त्यातला कडवटपणा बऱ्यापैकी आणि खारटपणा गेला पाहिजे मिठाचा. तर मी ती कारली इथं दोन पाण्याने धुवून घेतलेली आहेत. चला तर आता कारलं करूया. इथं कढई ठेवली, कढईत कारले टाकलेत. कारलं कसं हे न तेल टाकता आधी पाच सात मिनटं खरपूस भाजून घ्यायचं. बघा ते क्वांटिटी बघा किती आहे. ते कारलं जसजसं आपण भाजू ना तस तसं त्याची क्वांटिटी कमी होते. आणि बऱ्यापैकी ते ब्राऊन होत आलं, थोडंसं कोरडं झालं. कोरडं होतं म्हणजे त्यातलं, म्हणजे न तेल टाकता आपण भाजतो ना तेव्हा त्यातलं कडवटपणा बऱ्यापैकी कमी होतो. नंतर त्या ह्या स्टेजला तेल टाकायचं. तेल टाकलं ना अजून पाच सात मिनटं हे छानसं कारलं खरपूस भाजून घ्यायचं. खरपूस भाजून झालं कारलं की ते काढून घ्यायचं. आणि ह्या कारल्याला कसं आहे, कांदे भरपूर लागतात. मी इथं मोठे आधीच कांदा झाला आहे मग त्यात आणले कसे तरी एक किलो, दोन मोठे कांदे घेतले, बारीक चिरले आणि तेल टाकून कांदा भाजला मी. म्हणजे भाजला म्हणजे तो असाच, तो पण ब्राऊन लाल ब्राऊन होईपर्यंत भाजायचा, अगदी मऊ होईपर्यंत तोही भाजून घ्यायचा. कांदा भाजत आला की त्यात मग जरा मोहरी आणि जिरं टाकायचं. ते परतून झालं की त्यात गूळ टाकायचं. गूळ टाकायला विसरू नका. अगदी सुपारीचं, म्हणजे सुपारी असते ना छोटी, तेवढ्या आकाराचं गूळ टाका. गूळ टाकायचा, हळद, हिंग आणि आपलं साठवणीतला लाल मसाला तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. मग ती भाजलेली कारली त्यात टाका, वरून कोथिंबीर टाका आणि दाण्याचं भाजलेलं दाण्याचं कूट टाका. कूट टाकायला हलगर्जीपणा करू नका. मी नाही, मी भरपूर टाकते, कारण मला ह्या भाजीत ते शेंगदाण्याचं कूट खूप छान म्हणजे आवडतं मला.
आणि पाण्यात पाणी ओतायचं नाही बरं का, पाण्याचा फक्त हपका मारायचा आणि पाच सात मिनटं त्याला दम द्यायचा. दम देऊन झाला म्हणजे वाफवून घ्यायचं. वाफवून झालं की ते चांगलं असं एकसारखं उलथंपालथं करायचं आणि त्याच्यावर बऱ्यापैकी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरला आता काय, आता म्हणजे हिवाळा असल्यामुळं कोथिंबीर भरपूर बाजारात स्वस्त आहे एकदम, टाका, छानच असतं कोथिंबीर खाल्लेलं. आणि आता सोडतो मी उपवास. तर या सगळेजण उपवास सोडायला आणि जाता जाता लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.